नमस्कार मित्रांनो, Malhar Trekkers तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आपण आज नवीन गडाची माहिती घेणार आहोत. आज आपण पुणे जिल्ह्यातील नारायणगाव मधील नारायणगड या ठिकाणची माहिती घेणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया. नारायणगड किल्ल्याची उंची 2557 फूट आहे. किल्ल्याचा प्रकार हा गिरीदुर्ग प्रकारात मोडतो. नारायणगाव जवळ सपाट प्रदेशात असलेल्या एका डोंगरावर हा नारायणगड आहे. शिवनेरी किल्ला, जुन्नर ही बाजारपेठ आणि नाणेघाट हा प्राचीन व्यापारी मार्ग यांच्या जवळ असल्यामुळे नारायणगड किल्ला एकेकाळी महत्त्वाचा किल्ला असावा. किल्ल्यावरील कातळात खोदलेल्या पायऱ्या आणि टाक्यांवरून किल्ल्याची बांधणी सातवाहन काळात झाली असावी. किल्ल्याजवळ असलेल्या खोडद गावात उभारलेल्या Giant Metrewave Radio Telescope (GMRT) मुळे हा भाग पुन्हा प्रसिद्धीच्या झोतात आला. किल्ल्यावर जाताना आणि किल्ल्यावरून या टेलिस्कोप पाहायला मिळतात. मुंबई आणि पुण्याहून एका दिवसात हा किल्ला पाहता येतो. किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या मुकाईदेवी मंदिरापासून सिमेंटने बांधलेल्या पायऱ्यांनी 10 मिनिटं चढल्यावर कातळकोरीव पायऱ्या लागतात. या कातळकोरीव पायऱ्यांनी 10 मिनिटं चढल्यावर आपला गडावर प्रवेश होतो. गडावर प्रवेश केल्यावर उजव्या आणि डाव्या बाजूला टेकाड दिसतात. त्यातील डाव्या बाजूच्या टेकाडावर हस्तामाता मंदिर आहे. मंदिरात गावकऱ्यांचा वावर असल्यामुळे मंदिरपर्यंत जाणारी पायवाट ठलक आणि मळलेली आहे. मंदिराच्या दिशेने चालायला सुरुवात केल्यावर डाव्या बाजूला दरीच्या दिशेला एक पायवाट खाली उतरते. या पायवाटेने खाली उतरल्यावर कातळात खोदलेले पाण्याचे टाक पाहायला मिळते. टाक पाहून परत हस्तामाता मंदिराकडे जाणाऱ्या पायवाटेवर येऊन थोडे पुढे गेल्यावर उजव्या बाजूला वाड्याचे अवशेष आहेत. यात शरभशिल्प कोरलेले दोन दगड आणि द्वारपट्टीवर कोरलेल्या गणपतीची सुंदर छोटीशी मूर्ती आहे. वाडा पाहून परत पायवाटेवर येऊन किल्ल्याच्या सर्वोच्च टोकावर असलेल्या हस्तामाता मंदिराकडे चालायला सुरुवात करावी. गावकऱ्यांनी हस्तमातेचे नवीन सिमेंटचे मंदिर बांधलेले आहे. त्या सिमेंटच्या कळसाखाली देवीचे जुने दगडी मंदिर अजूनही शाबूत आहे. साधारण 4 फूट उंच असलेल्या या गाभाऱ्यात देवीचा तांदळा आणि हस्तामातेची मूर्ती आहे.
मंदिरात विश्रांती घेऊन आल्या पायवाटेने खाली उतरून गडावर प्रवेश केला त्या ठिकाणी यावे. आता समोरच्या बाजूला नारायणगडाचे दुसरे टेकाड दिसते. प्रवेश केला त्याच्या विरुद्ध बाजूस जाऊन चालत गेल्यावर उजव्या बाजूला एक खांब टाके दिसते. त्या टाक्यावर एक शिलालेख कोरलेला आहे. या टाक्याला नारायण टाके असं नाव आहे. या टाक्याच्या पुढे जाणाऱ्या वाटेने दरीच्या बाजूस उतरल्यावर झाडीत लपलेला चोर दरवाजा पाहता येतो. परंतु इथे जाणारी वाट झाडीत लुप्त झाल्याने स्थानिक वाटाड्या बरोबर असल्यास दरवाजा पाहता येतो. त्याच वाटेने पुढे गेल्यावर गडाच्या वरच्या बाजूला थोडे जाऊन गडाच्या प्रवेशद्वाराकडे चालत गेल्यावर 5 टाक्यांचा समूह पाहायला मिळतो. त्याच वाटेने पुढे गेल्यावर गडाच्या वरच्या बाजूला थोडे जाऊन गडाच्या प्रवेशद्वाराकडे चालत गेल्यावर 5 टाक्यांचा समूह पाहायला मिळतो. टाकी मागे वळून प्रवेशद्वाराकडे येताना किल्ल्याच्या डोंगराच्या कडेला पायऱ्यांच्या वरच्या बाजूस एक टाक आहे. या टाक्यासमोर तटबंदीचे अवशेष आहेत. हे पाहून प्रवेशद्वारापाशी आल्यावर आपली गडफेरी पूर्ण होते. किल्ला संपूर्ण पाहण्यास 1 तास लागतो. मुंबईहून कल्याण माळशेज मार्गे आळेफाटा गाठावे. आळेफाट्याहून 2 मार्गाने गडा पायथ्याच्या गडाच्या वाडीत जाता येते. पुण्यावरून नारायणगाव ST स्थानकासमोरून एक रस्ता खोदडला जातो. या रस्त्याने 9 किलोमीटर अंतरावर एक चौक लागतो. येथून सरळ रस्ता खोदला जातो तर डाव्या बाजूचा रस्ता गडाची वाडी मार्गे किल्ल्या खालच्या मुकाई देवी मंदिरापर्यंत जातो.
या मार्गाने नारायणगाव ते मुकाई देवी मंदिर अंतर 10.5 किलोमीटर आहे. राहण्याची सोय ही किल्ल्याखालील मुकाई देवी मंदिरात आहे आणि किल्ल्यावरील हस्तामाता मंदिरात 10 जणांची राहण्याची सोय होते. किल्ल्यावरील टाक्यातील पाणी पिण्यायोग्य नाही. मुकाईदेवी मंदिरापासून किल्ला चढण्यास 30 मिनिटे लागतात. किल्ला छोटा असल्याने वर्षभर केव्हाही या किल्ल्यावर जाता येते. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. ही माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण इथेच थांबून परत नक्की भेटू नव्या ठिकाणी आणि नव्या माहितीसहित. धन्यवाद.